लावणारे किंवा लावत असणारे माझे स्नेही Deepak Borade या राज्याचे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारची भूमिका निभावणारे, संकटकालीन सातत्याने कुठेही धावून जाणारे राज्याचे मंत्री माननीय उदयजी सावंत साहेब, समाजातील सर्व मान्यवर, दीपकसह दीपकला सहकार्य करणारे सर्व मान्यवर समाजी बंधू आणि माझे सहकारी मित्र, माननीय मंत्री महोदय, दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये भाऊच्या समर्थनामध्ये मोर्चा निघाला. पोलिसांचा आकडा दीड लाखाच्या पुढचा आहे, परंतु या शहराच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये लोक या ठिकाणी मावायला जागा, पाय ठेवायला सुद्धा जागा शहरामध्ये कुठेही नव्हती. जेवढे लोक शहरात होते तेवढेच लोक बाहेर होते. आपल्या मागण्या घेऊन हा समाज अत्यंत शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या या ठिकाणी मांडत आहे. माझा जेवढा अनुभव आहे, आपलं बोलणं झाल्याप्रमाणे मी आपण आल्या आल्या तुम्हाला सांगितलं की Deepak Borade उपोषणाला बसलेले आहेत, आपण तिथं भेट देऊया. आपण क्षणाचाही विलंब न करता आपण या ठिकाणी या उपोषण.
आणि उपस्थित समाज बांधव, आता अर्जुन भाऊंनी जसं सांगितलं की आमचा एक सहकारी तरी समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसतो, त्यांनी ज्या काही गोष्टी मला सांगितल्या त्या मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर नक्की घालणार आहे आणि शिंदे साहेबांच्या पुढाकाराने त्या मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर देखील घालू. पण हे सगळं करत असताना जी आंदोलन करणारी व्यक्ती आहे तिची देखील प्रकृती चांगली असली पाहिजे. याच भावनेनं मला आणि अर्जुन भाऊंना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की मागण्या या शासन दरबारी दरबारी येत असतात, त्याच्यावर योग्य तो निर्णय येईल, परंतु दीपकजींना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि माझ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्याच्यामुळे दीपकजी इथे येण्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा देखील सहभाग आहे हे मला इथे प्रामाणिकपणानं आधी सांगितलं पाहिजे. आणि दुसरं एक मला जे समाधान वाटलं ते आपल्याला देखील असेल, माझ्याशी चर्चा करत असताना दुसऱ्या कोणाचं तरी काढा आणि आम्हाला द्या अशी दीपकजींची भूमिका नाही. आदिवासी बांधव आणि भगिनी देखील सुखी राहिले पाहिजे. त्यांचं जे आहे त्याच्यातलं काही कमी होता कामा नये, पण आम्हाला देखील आमचा न्याय मिळाला पाहिजे. ही दीपकजी तुमची जी भूमिका आहे आणि तुम्ही सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, मी विश्वासानं सांगतो की गेल्या गेल्या शिंदे साहेबांच्या कानावर घालेन, सोबत भाऊ पण असतील, वेळ पडल्यास आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे देखील जाऊ. आणि ही कोंडी फुटण्यासाठी एखाद्या बैठकीचं जर आयोजन करावं लागलं तर ती देखील विनंती आम्ही मुख्यमंत्री महोदयांना करू. पण या सगळ्याच्या पलीकडे मला जी काळजी वाटते ती तुमच्या प्रकृतीची. मी असलेल्या इथल्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना देखील सांगेन, दीपकजींची आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे. आणि दीपकजी तुम्हाला देखील विनंती करेन की आपण देखील प्रकृतीची काळजी घ्या. ते आपल्या मागण्या आपल्याला मान्य करायच्या असतात, तरी आपली प्रकृती देखील अतिशय चांगली असणे आवश्यक आहे. कारण आठ दहा दिवस आमरण उपोषण करणं, काही न खाता उपोषण करणं हे केवढं मोठं काम आहे हे समजणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि त्याच भावनेनं तुमच्या प्रकृतीची चौकशी करायला मी इथं आलोय. तुम्ही जे जे काही मला सांगितलं ते शासन दरबारी मांडण्याची हमी आज या तुमच्या आंदोलनामध्ये मी घेतो आणि आपण पुन्हा एकदा काळजी घ्यावी ही विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी Deepak Borade यांच्या उपोषणाला भेट दिली, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असं म्हटलेलं आहे.
तर या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊंनी मला सांगितलं की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतोय धनगर समाजाच्या मागण्यांसाठी. तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले ते मी मुख्यमंत्री महोदयांना सांगेन, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना नक्की सांगेन. परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो. आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नये ही दीपकजींची भूमिका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अर्जुन भाऊंशी चर्चा केली. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करू. शेवटी शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी स्वतः चर्चा करेन आणि मग शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा करू.
मनोज जरांगे यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस सरकार आणि मनोज जरांगे यांच्यातील दुवा म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं. सातत्याने तुम्ही अंतरवाली सराटीतून जरांगे यांच्या उपोषणाला, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. आता पण सारखी परिस्थिती पाहायला मिळेल का?
माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे.
त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मनोजजी असतील, आज दीपकजी असतील, लक्ष्मण हाके असतील, यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे. आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही. आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीने घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं. ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करतील.
एक शेवटचा प्रश्न, Deepak Borade यांची जी मागणी, त्या मागणीला आदिवासी समाज कुठेतरी विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल, अशीच धनगर समाजाची भूमिका आहे.
मी एकच सांगतो की आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता कामा नये.
आदिवासी समाज.
मी जे आत्ता Deepak बोराडेंशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधू भगिनींचं कमी करा.
ये ना वर कर. ओके.
त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधू भगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काय मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला. आमच्या एम I D सीच्या काही भागामधलं पाणी जे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या, त्याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे. आणि म्हणून तो कॅनॉल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो, व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन, जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांबरोबर उभं राहील.
हिंदी में बताइए, आज आपने Deepak Borade के अनशन स्थल को भेट दी है और यहाँ पे आपने उनसे चर्चा की.
Deepak Borade जी के अनशन पे मैंने जो भेंट दी है उसमें आ, हमारे जो ज्येष्ठ
अरे नो काढ, पीटीआर राहू दे.
बोल बोल नको.
सहकारी है अर्जुन भाऊ ने वो सुझाव दिया था. शिंदे साहब से बात करके हम यहाँ आए. उनकी जो मांग है उसकी पूरी चर्चा हमने उनके साथ की है. वो हम माननीय शिंदे साहब के साथ डिस्कस करेंगे. शिंदे साहब से बात करके वापस हम सी एम साहब के साथ भी बात करेंगे. लेकिन उनके साथ डिस्कशन होने के बाद ये अच्छा लगा है कि वो बोल रहे कि जो उन्होंने पर्याय दिया है उससे आदिवासी लोगों को जो मिसअंडरस्टैंडिंग उनमें हुआ है वो दूर होने के लिए उसका प्रयास रहेगा. और जो वो हमसे बात किए है कि बोले कि वो हम मुख्यमंत्री महोदय के साथ और डिप्टी सी एम साहब के साथ हम बात करेंगे.
बोराडे की जो मांग है उसे आदिवासी समाज विरोध कर रहा है और अगर सरकार धन धनगर समाज को आदिवासी से आरक्षण देती है.
नहीं, इसमें उन्होंने जो कहा है, उनसे जो बातचीत हो गई है वो.